एकत्र येऊन आयुष्याचा एक नवा अध्याय सुरू करणाऱ्या या तिघींच्या प्रवासातून मैत्रीचं गहिरे रंग प्रेक्षकांच्या मनाला भिडतील. वेगवेगळ्या पार्श्वभूमीतील या तिघींच्या आयुष्यातील मैत्री, स्वातंत्र्य आणि स्वतःला शोधण्याचा संघर्ष हा चित्रपट प्रभावीपणे मांडण्यात आलाय, असं या चित्रपटाचे दिग्दर्शक अभ्यंग कुवळेकर यांनी आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना सांगितलं. गुलाबी चित्रपटाचं या तिघींच्या आयुष्यातील उत्साह, आनंद आणि मोकळेपणाचं प्रतीक आहे. आम्ही या गाण्याच्या माध्यमातून मैत्री, स्वातंत्र्य आणि स्वप्नांची एक अनोखी गोष्ट उलगडण्याचा प्रयत्न केला. जयपूरच्या सुंदर निसर्गात प्रेक्षकांना या तीन स्त्रियांच्या जीवनातील विविध रंग अनुभवता येतील, असं या चित्रपटाचे दिग्दर्शक अभ्यंग कुवळेकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. गुलाबी हा केवळ महिलांचा चित्रपट नाही, तर प्रत्येक पुरुषाने आपल्या आई, बहीण, पत्नी आणि मुलगी किंवा मैत्रिणीसोबत बघावा, कारण या चित्रपटात जीवनाच्या विविध अंगांचा वेध घेण्यात आला.
नमस्कार, मी अभ्यंग कुवळेकर, गुलाबी फिल्मचा डिरेक्टर आणि रायटर आणि त्याच्यातला एक ॲक्टरसुद्धा. गुलाबी ही फिल्म मैत्रीबद्दल असली तरी ती सगळ्यांनी पाहावी असं मला डेफिनेटली वाटतं, कारण या तीन ॲक्ट्रेसेसना आपण आजपर्यंत कधी एकत्र पाहिलेलं नाही. मृणाल कुलकर्णी, अश्विनी भावे, श्रुती मराठे. मैत्रीबद्दल तर फिल्म आहेच, पण फिल्म सेल्फ ॲक्सेप्टन्सबद्दल पण आहे, सेल्फ लव्हबद्दल पण आहे आणि स्वतःला पण थोडंसं महत्त्व देणं याच्याबद्दल आहे. धमाल मस्ती आहे, कुठेही त्याच्यामध्ये सिरियस असं खूप काही नाही आहे. मजा मस्ती आहे आणि ॲट the same time तुम्हाला खूप मनोरंजक वाटेल याची मला खात्री आहे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. येत्या 22 नोव्हेंबरला माझी नवीन फिल्म गुलाबी रिलीज होते. माझ्यासोबत अश्विनी भावे आणि श्रुती मराठे या दोन अतिशय कसलेल्या अभिनेत्री यात काम करतायत. तीन मैत्रिणींची गोड धमाल गोष्ट आहे. माझी खात्री आहे ती तुम्हाला बघायला नक्की आवडेल.
नमस्कार, मी श्रुती मराठे आणि आज मी कोल्हापूरमध्ये आहे आमचा चित्रपट गुलाबी याच्या प्रमोशनसाठी. आमची सकाळच सुंदर झाली आहे, कारण देवीचं दर्शन घेऊन झाले आणि आज सगळे आपले पत्रकार मित्र मैत्रिणी इकडे आले, आमचे प्रमोशन केलं आणि इंटरव्ह्यूज केला. सो छान वाटतंय आणि लोकांपर्यंत हा पिक्चर पोहोचतोय, कारण बरेच जणांना माहिती होतं की गुलाबी हा चित्रपट इथे येतोय आणि 22 तारखेला रिलीज होतोय. पण मी इथे अजून एक आवाहन करायचं मनावर आहे माझ्या की येत्या 20 तारखेला आपल्या राज्याचे इलेक्शन्स आहेत आणि जरूर जाऊन तुम्ही वोट करा, कारण आपला हक्क आहे, आपलं कर्तव्यसुद्धा आहे की आपण वोट केलंच पाहिजे. सरकार कुठली उभी राहणार हे आपल्या हातात आहे, त्यामुळे नक्की जाऊन तुम्ही वोट करा. आणि 22 तारखेला, 23 तारखेला रिझल्ट येते, पण 22 चांगला दिवस आहे गुलाबी हा चित्रपट बघण्यासाठी.
सो नक्की गुलाबी हा चित्रपट.
या चित्रपटाचं शीर्षक गीत नुकतंच प्रेक्षकांसमोर आलंय. त्याला साई पियुष यांचं संगीत लाभलंय. मंदार चोळकर यांच्या लेखणीतून साकारलेलं हे गाणं हंसिका अय्यर यांनी गायलंय. जयपूरच्या विविध रंगी वातावरणात तिघी मैत्रिणीच्या मैत्रिणीची धमाल यात अनुभवायला मिळते. हे गाणं तितकंच उत्साहपूर्ण असून प्रेक्षकांच्या मनात घर करणार आहे. सफर हे प्रेरणादायी गाणं देखील सोशल मीडियावरती प्रचंड लोकप्रिय होत आहे. आदिती द्रविड यांनी लिहिलेलं हे गाणं राहुल देशपांडे यांनी आपल्या मोहक आवाजात गायलंय. या गाण्यात तिघींच्या आयुष्यातील प्रवास आणि त्यांचा सत्वाचा शोध अत्यंत प्रभावीपणे मांडलाय. जयपूरच्या रंगीत रस्त्यांमध्ये या गाण्याचं सादरीकरण झाल्यामुळं त्याला एक अनोखा रंग मिळतोय. गुलाबी चित्रपटात अश्विनी भावे, मृणाल कुलकर्णी, श्रुती मराठे, सुहास जोशी, शैलेश दातार, निखिल आर्या आणि अभ्यंग कुवळेकर या गुणी कलाकारांच्या प्रमुख भूमिका पाहायला मिळणार आहेत. या स्त्रीप्रधान चित्रपटाची कथा स्त्रियांच्या नात्यांवर, त्यांची स्वप्न आणि स्वतःच्या अस्तित्वाचा शोध यावर आधारित आहे, जे सर्व वयोगटातील प्रेक्षकांना भावेल. हा चित्रपट मैत्री, स्वप्न आणि स्वतःचा शोध घेण्याचा प्रवास रंगवतो. यात प्रमुख भूमिकांमध्ये अश्विनी भावे, मृणाल कुलकर्णी आणि श्रुती मराठे या तीन अभिनेत्रींच्या अभिनयाचा खास नजराणा प्रेक्षकांना पाहायला मिळेल. येत्या 22 नोव्हेंबर 2024 रोजी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे.